नमस्कार, जनहित एक्सप्रेसमध्ये आपले सहर्ष स्वागत.
एकूणच भविष्यकाळामध्ये बांबू ह्या झाडाला फार महत्त्व आहे. झाड बांबू हे झाड नाही राहिले, बांबूला गवताची संज्ञा मिळाली. एकूणच जगाच्या पाठीवर सगळ्यात गतीनं वाढणारं जर झाड असेल म्हणजे आता ज्याला आपण गवत म्हणतो त्याचं नाव बांबू. आणि बांबू तोडल्यानंतर दुसऱ्या वर्षी सुद्धा एखाद्या वर्षी दुसऱ्या वर्षी तो ठेवून लगेच तोडला तर तिथे धुमारे दुसरे फुटतात. म्हणजे एकदा लावल्यानंतर पुन्हा कधी लावायची गरज नाही. आता वन विभागानं वनपट्टे दिले होते आदिवासी विभाग लोकांना किंवा अतिशय शेड्यूल कास्टच्या लोकांना, तर त्या लोकांना तिथे वनपट्टे म्हणजे काय करायचं त्यांना समजत नव्हतं. आता त्या त्यांच्या जागांवर वन विभागामार्फत त्यांना सहकार्य दिलं जाईल, ते तिथे बांबू लावले जातील. बांबू ते दरवर्षी साठ फुटापर्यंत वाढणारे बांबू झाले, ते कापल्यानंतर त्याचं त्यांना मूल्य मिळेल, किंमत मिळेल आणि एक प्रकारे पर्यावरणाचा समतोल लावण्या राखण्यासाठी सुद्धा बांबूच्या झाडाचा उपयोग होतो.
यामधून काय काय निर्मिती होणार आहे याचा आदिवासी विभागाला काय फायदा होणार आहे, निसर्गाला काय फायदा होणार?
हे बघा, बाब बाब अशी आहे की महाराष्ट्रामध्ये लाखो हेक्टर जागेवर बांबू लावण्याचा माझा विचार आहे. बांबूपासून ज्याला इथेनॉल म्हणजे ऊसापासून इथेनॉल चालू होतं, बांबूपासून इथेनॉल तयार व्हावा किंवा त्याच्यापासून ब्रिकेट तयार व्हावे आणि कोळशाच्या ऐवजी ते ब्रिकेट जाळले जावेत. भविष्यकाळात कोळसा जाळणं पण बंद होईल, पेट्रोल जाळणं, डिझेल जाळणं, सोलरच्या माध्यमातून निर्माण केलेल्या ऊर्जेमार्फत इलेक्ट्रिकल व्हेकल भविष्यकाळात राहतील. Solar power, hydro power, wind power, hydro ज्याला जिओ थर्मल भूगर्भामध्ये असलेल्या लावारसाच्या त्या त्याचा वापर केला जाणार. भविष्यकाळामध्ये ज्या ठिकाणी शेतकऱ्यांच्या शेतांमध्ये हत्ती येतात, डुकरं येतात, तर उदाहरणार्थ ताडोबाच्या ठिकाणी कोर एरियामध्ये फलांची झाडं लावली जातात, परंतु त्याच्या बाहेर ज्याला सिस्टीम जी बिघडलेली आहे, वनामध्ये आता प्राणी राहत नाही, तर प्राणी गावात यायला लागले आणि म्हणून त्याला तिथे स्थिरावण्याकरता कोर एरिया, बफर एरियाच्या बाहेर पाचशे फुटाची बांबूची पट्टी सरकारने केली. एक वर्षी साडेचारशे फूट आतून कापले जातील, एक वर्षी बाहेरून कापले जातील, म्हणजे ते प्राणी बाहेर येणार नाहीत. आणि त्याचबरोबर बाहेरच्या जागा पन्नास हजार रुपये वर्षाला एकरीला भाडे देऊन त्या ठिकाणी सोलरचे मोठे मोठे पार्क निर्माण करण्याची F D C L, forest development of corporation of Maharashtra अशी कल्पना आहे. म्हणजे एकूण वन खातं सुद्धा मजबूत होईल, शेतकऱ्यांना दिलासा मिळेल, जे हिंसक प्राणी सुद्धा माणसाच्याकडे येणार नाही, तो संघर्ष पण त्या ठिकाणी टाळला जाईल. अशा विविध विचारातून या ठिकाणी निर्माण करू.
सर, मराठवाड्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये
परिस्थितीत ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे त्या शेतकऱ्यांना हे सरकार त्यांच्या बाजूने ताकदीने उभं राहील. त्यांच्या जमिनी खरवटून गेल्या त्या जमिनीचा मोबदला त्यांना मिळेल. ज्यांचा संसार उद्ध्वस्त झाला त्यांना संसार उभा करण्यासाठी मदत मिळेल. सरकारची धारणा ही अशा संकटग्रस्त लोकांना मदत करण्याची आहे आणि ती भविष्यकाळामध्ये राहणार.
महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर वसईच्या टोल नाक्याचा भूमिपुत्र संघटना जी आहे यांनी आपल्याला आता निवेदन दिलं मराठा.
नाही नाही, वस पालघर जिल्ह्यामध्ये हा टोल नाका येणार नाही पक्का. आणि आता राहिला तो वर्सवाचा जो भाग आहे त्या ठिकाणी सुद्धा जागा आहे कुठे? दोन्ही बाजूला नॅशनल पार्कच्या जागा आहेत. सगळ्यात सेन्सिटिव्ह वन खात्याचा भाग असतो नॅशनल पार्क. तर त्या ठिकाणी ही आता प्रताप सरनाईक माझा सहकारीच आहे पूर्वीपासून, त्याच्या मनात ही कोंडी काढण्याचा विचार आहे. परंतु मी त्याला कालच कॅबिनेटच्या बोललो की म्हटलं तुझी काय भूमिका असेल ती मला तू सांग, आपण एकत्र त्याच्यातून बसू आणि विचार करू, त्यातून मार्ग काढण्याचा प्रयत्न करू. परंतु त्या ठिकाणी वर्साव्याला टोल नाका किंवा वसईला टोल नाका हे होणे नाही, हे मी आज फक्त सांगतो.
सर, दोघंही म्हणतात मंत्रिमंडळामध्ये आहे.
नाही नाही अरे नाही नाही अरे
नेमका नेमका हा पत्र म्हणजे त्यांचं पत्र तुम्ही म्हणतात की नाही मग.
ते आता प्रश्न असे, वसईचा टोल नाका म्हणजे मुंबईचा हा वसईला आल्यानंतर मग त्या ठिकाणी ठाण्यातून जाणाऱ्या गाड्या कशा जातील? मग त्यांना टोल नको आहे, त्या गाड्यांचा टोल माफ करणार आहेत, त्याचा मला आनंद आहे. म्हणजे तेच लॉजिकली होणार नाही, वसईमध्ये होणार नाही. आणि त्या तुमचा तिथला तो कुठला तो नाका धामणकर नाका, या दोन्ही रस्त्याची सुद्धा चर्चा केलेली आहे. आणि ह्या रस्त्याकरता जे शिवेंद्रराजे भोसले जे पी डब्ल्यू मिनिस्टर आहेत त्यांना मी सांगितलं की मनोर वाडा आणि वाडा भिवंडी करता त्यांनी स्पेशल निधी देण्याचं ठरवलेलं आहे. आता पावसाळा संपल्यानंतर त्याला सुरुवात होईल.